माझ्या शिक्षणाने पडू शकते नमस्कार माझा त्या महामानवाला ज्यांनी सांगितले की शिक्षण हे वागणीचे दूध आहे ते पिल्यावर मानस गुरगुरला रात राहत नाही राणी लक्ष्मीबाई ताराबाई आहिल्याबाई लता मंगेशकर आपल्या देशाच्या यशस्वी विद्या कारभार पाहणाऱ्या महिला

कवाडे शिक्षणाची गुदेवा रे श्रीमुक्तीची पण बनी झाली नानेची एक बाजू दुसरी बाजू काय अहो तुम्ही तिला जन्माला तर घालतात पण मुलाप्रमाणे समानतेची वागणूक द्यायला मात्र विसरतात मुलाला तुमच्या पुरणपोळी तिला मात्र भाकरी श्री मुलगा तो वंशाचा दिवा आणि मुलगी ती पार्टीस तो शिकत नसला तरी त्याच्या शिक्षणासाठी आटा पिठा आणि ती किती हुशार असली

अस्तित्व तितक्या जक्याने जोडत जाणारा अस्तित्व कारण तुला समाज स्थान निश्चित करायचंय जपत तुझा अस्तित्व कारण तुला समाज स्थान निश्चित करायचंय आहे जपत तुझं अस्तित्व <laughs> Expression.